आज सहा डिसेंबर अ, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा स्मृतिदिन. या निमित्त आज उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे आपण हा स्मृतिदिन साजरा करत आहोत. आणि बाबासाहेब आंबेडकरांचा ज्यावेळेस आपण स्मृतिदिन साजरा करतो त्यावेळेस त्यांनी जे केलेलं कार्य आहे आणि त्यांचं एक वाक्य मला फार आठवतं की जाती भेदाचे तुरुंग फोडून विचारांचा सुरुंग पेरण्याचं कार्य मी करेन आणि मानवाला मानवता मिळवून देण्याचा मी प्रयत्न करेन, अशा प्रकारची विचारसरणी घेऊन त्यांनी स्वतः हे प्रतिकूल परिस्थितीमधून त्यांनी स्वतःला निर्माण केलं आणि स्वतः त्या निर्माणातनं जे काही ऐश्वर त्यांना मिळालं असतं त्यातनं, किंवा स्वतः एक वेगळ्या प्रकारची सत्ता भोगली असती किंवा एक चांगल्या प्रकारे ते जीवन व्यतीत करू शकले असते, पण तरीसुद्धा त्यांना जे मिळालेलं त्यांचा अधिकार आहे, सत्ता आहे, पैसा आहे, ज्ञान आहे, हे त्यांनी गोरगरीब वंचित जे काही पीडित समाज आहे त्यांच्यासाठी त्यांनी त्यांना समाज प्रवाहामध्ये आणण्याचा त्यांनी प्रयत्न केला आणि त्या वंचित बहुजन जे काही पीडित समाज घटक आहे त्यांच्या जे काही त्यांचं जे कार्य आहे किंवा त्यांच्याकडे जे काही कलागुण कौशल्य आहे त्यांचा वापर त्यांनी समाज निर्माणाचा त्यांच्या वापराचा त्यांनी समाज निर्माणासाठी प्रयत्न केला. त्यामुळे त्यांचा वैयक्तिक त्या व्यक्तींचा आणि पर्यायाने ह्या समाजाचा म्हणजे पर्यायाने राष्ट्रनिर्माणाचं कार्य त्यांनी यामध्ये केलं. अशा प्रकारचे त्यांनी जसं आपण म्हणतो की ज्योत से ज्योत जलाते चलो, प्रेम की गंगा बहाते चलो, तशा पद्धतीने त्यांनी ज्ञानगंगा वाहण्याचा प्रयत्न केला आणि त्यांनी महामंत्र दिला की शिका, संघटित व्हा, संघर्ष करा. आणि अशा पद्धतीचा त्यांनी विचार करून समाजाला प्रबोधन करून ज्ञानी करून त्यांना संघटित केलं आणि स्वतःसाठी, आपल्या समाजासाठी आणि देशासाठी कशा प्रकारे काही वेगळ्या गोष्टी करता येईल त्यांनी एक मूर्तिमंत उदाहरण त्यामध्ये त्यांनी निर्माण केलं. एवढंच मी म्हणेन की जेव्हा ह्या जगाच्या पाठीवर वर्ल्ड युनिव्हर्सिटी ऑफ मेकर्स या जागतिक संस्थेने जेव्हा एक दहा हजार मागच्या शंभर वर्षामध्ये एक अशा प्रकारचं त्यांनी पाहिलं की कोण सगळ्यात तत्त्वज्ञानी ह्या जगामध्ये आहे, तेव्हा असं लक्षात त्यांना आलं की एक नंबरला तथागत गौतम बुद्ध आणि चार नंबरला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे होते. आणि एवढंच मला म्हणायचं आहे की तुझं आहे तुझं पाशी, परत तू जागा चुकलास. म्हणजे जगामध्ये विद्वान पहिल्या पाचमध्ये जर आपले असतील देशाचे, तर त्यांच्या विचाराने आपण आत्मसात करून आपण स्वतःसाठी समाजासाठी आपण काय करू शकतो का ह्याचा आपण विचार केला पाहिजे. आणि माननीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मृतिदिनी एवढंच मी करेन की त्यांच्या केवळ स्मृती आणि विचारांचा आपल्याला जागर करता आला पाहिजे, त्याचं आचरण करता आलं पाहिजे आणि आपण ते करूयात, एवढं मी माझे दोन शब्द व्यक्त करतो.